असलं कधीच पाणी आलं नाही. असलं कवच पाणी, साऱ्या घरात पाणी, कपडे ज्वारी वाहून गेली, सारं वाहून गेले, कपडे वळणीचे वाहून गेले. आता सध्या कपडा नाही, खायला नाही. आता काय करावं मन सुधरा नाही. आम्ही थकलेले माणसं इथं.
आमच्यापाशी काहीच राहिलं नाही आता. आमच्या घरात पाणी शिरलं सारं. आमचे दाण्याचे पोते ते सगळे भिजलेत. आता आम्ही काय करायचं, कसं खायचं? त्याच्यासाठी आम्हाला तात्काळ मदत द्यावा शासनाने.
अतिवृष्टीनं बीड जिल्ह्यात हाहाकार केला आणि यामुळं शेतकऱ्यांसह अनेक गावा गावातील आणि पाटोदा आणि शिरूर शहरातील नागरिकांना देखील याचा फटका बसला. मी सध्याला मांजरा नदी काठावरती आहे. आपण पाहू शकता या मांजरा नदीचं पाणी आता हे जे पीक आहे तर या पिकामध्ये आहे, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी साचलेलं आहे आणि पूर्ण जी सोयाबीन असेल, मूग असेल, हा पूर्ण पाण्यात आहे. शेतकऱ्याचं या ठिकाणी अतोनात नुकसान झालेलं आहे. मी सध्याला या पाटोदा शहराच्या परिसरात आहे आणि ही मांजरा नदी आहे. मांजरा नदी या ठिकाणाहून वाहते. हे हे पाहू शकता, हे जे चित्र आहे हे पूर्ण पाणी या ठिकाणी होतं. आपण इकडेही पाहू शकता मोठमोठे झाडं जे आहेत ते या ठिकाणी वाहून आलेले होतं आणि या पुराचं पाणी या घरापर्यंत गेलं होतं. आपण हे जे घर आहे घरामध्ये देखील पाणी गेलं होतं आणि जे स्थानिक नागरिक आहेत ते आपल्यासोबत आहेत. काय सांगाल आजी, तुम्ही या ठिकाणी राहताय, कसं पाणी आलं होतं का, किती आलं होतं, कशी परिस्थिती होती?
असलं कधीच पाणी आलं नाही. असलं कवच पाणी, साऱ्या घरात पाणी, कपडे ज्वारी वाहून गेली, सारं वाहून गेले, कपडे वाहून गेले. आज कपडे घाला नाही, खाया प्यायला नाही. स- चक्कर आली मला, पाणी पाहतात चक्कर आली आणि काही सुधराना. पाणी तर काही कुणीकडं रस्ता आहे म्हणत चला येईना, काहीच व्हायना, बाहेरच निघून द्यायना. पाणी पाणी पाहता डोळं फिरले, चक्रा आल्या, ज्वारीचे थैल्या वाहून गेल्या, पत्र वाहून गेले, कपडे वळणीचे वाहून गेले. आता सध्या कपडा नाही, खायला नाही. आता काय करावं मन सुधरा नाही. आम्ही थकलेले माणसं इथं. काय
याच्या अगोदर कधी असा पूर पाहिला होता का तुम्ही?
आम्ही असला पूर कधी पाहिला नाही, कव्वाच नाही असला पाहिला. पण चौकून आमच्या घराला येडा पाण्याने टाकलाय आणि जवळ हिरे ना, त्या हिरीचा बी डोळं फिरत, हिरीचं बी पाण्याचा लोट आमच्या घरामध्ये. सारे फुडुसानं घरात शिरले तर सारं सुधराना सुद्धा आम्हाला चालायचं का बाहेर निघायचं सुधरा नाही.
बाबा काय सांगाल, या ठिकाणी पूर आला होता, पाणी घरात शिरलं, नेमकं काय?
असं पूरच कधी नव्हता. माझं अडुसष्ट व वय आहे. असा पूरच आम्ही कधी बघितला नाही इतका भयानक. आणि रात्रीचा आला, दोन दोन वाजता पूर आला परवा आणि रात्री बी दोनच्या पुढंच आला. काय करणार रात्री, कुठं जायचं सांगा मला. आणि आमच्या नेमक्या ह्या नदीच्या कडेलाच चांगल्या जमिनी इथं भारी ऊसाच्या जमिनीत सगळ्या, पण आता पाणी अपुरं असल्यामुळे आम्ही ऊस केले नाहीत. एक ठोंब राहिला नाही जमिनीत, कुठं माती राहिली नाही. हा, इतकी बेकारी झाली आमची.
सरकारकडे काय मागणी आहे?
आता सरकारने नुकसान भरपाई एक लाख रुपये हेक्टरी द्यायला पाहिजे साहेब.
ताई, काय सांगाल, काय परिस्थिती होती पूर आल्यावर?
आमच्या रानात थोडंच रान आहे, आम्हाला लई रान बी नाही. ते रान आमचं अख्खं वाहून गेलंय. त्याच्यामध्ये दोन तीन पूर येऊन गेले तर आणि पुन्हा घरामध्ये दोन दिवसाला पाणीच आमच्या घरात शिरतंय. मी बारा वाजल्यापासून पाणी पाच वाजेपर्यंत पाणी काढते, तरी पण पाणी काय घरात निघत नाही. सगळे भांडे भिजले, सगळं धान्य भिजून गेले. आणि पुन्हा लेकराबाला आज खायची मला पंचायत पडली. माझ्या लेकराबाला काय घालावं? माझी मागणी एकच, आणणार काहीतरी मदत करावं त्यांनी माझ्यासाठी. मी लेकराला काय घालू?
आम्ही काय खावं आता? आम्ही काय खावं आता? आम्हाला लवकर आमच्या सोया लावा आता. आमचं काही खरं नाही आता. आम्हाला काही खायला नाही, लिहायला नाही, कपडा नाही, लता नाही, काय नाही. आम्हाला घर नाही, दार नाही, सारं वाहून गेले. भांडं नाही, कुंड नाही, काही नाही. आम्हाला नदीच्या कडाला घर आहे. आम्हाला काही असा पूर आमच्या आयुष्यात बी नव्हता आणि काहीच नाही. आम्हाला काही सुधरणा. चक्रा येत्यात पाणी पाहतास, बाहेर निघता येईना. म्हातारा म्हातारी आम्ही पडलो चक्रा येऊ येऊ. आम्हाला काही सुधरा नाही. खाया प्यायचं सारं वाहून गेल्या, थायल्या गेल्या वाहून, कपडा गेला वाहून. कपडा आज घालाय, कपडा घरा अंगात नाही. आ आमच्या आम्हाला काहीतरी लाख दोन
आता मागणी काय आहे मग तुमची मुख्यमंत्र्यांकडे?
आम्हाला मदत पाहिजे असं म्हणा.
लाख रुपये द्यावा तर आम्हाला म्हाताऱ्या माणसाला लाख दोन लाख रुपये द्यावा तर काय नाही. आमचं खरं नाही. आम्हाला खायला नाही, लिहायला नाही, घर नाही, दार नाही. आम्ही असंच वाटावर बसलेलो सध्या. आम्ही असंच.
ताई, काय परिस्थिती होती आणि तुमची मागणी काय, काय काय नुकसान झालेलं आहे तुमचं?
आमचे कांद्याचे पन्नास कट्टेचा कांदा होता ढीग, तो पण गेलाय सगळा.
बोलते.
पत्रे गेले आमचे शेडमधले, तिथून कांद्यात लोंढा आला, असंच गेलं सगळं. आवतं होते, आवतं बी गेले आमचे. कांद्याची जाळी होती ती पण गेली आमची.
नळ्या.
आमच्यापाशी काहीच नाही राहिलं आता. पाईपलाईनच्या नळ्या होत्या त्या पण गेल्यात आमच्या. आमच्यापाशी काहीच राहिलं नाही आता. आमच्या घरात पाणी शिरलं सारं. आमचे दाण्याचे पोते ते सगळे भिजलेत. आता आम्ही काय करायचं, कसं खायचं? त्याच्यासाठी आम्हाला तात्काळ मदत द्यावा शासनाने.
आपण पाहता ह्या ज्या प्रतिक्रिया होत्या त्या बीड जिल्ह्यातील पाटोदा शहर आणि परिसरातील नागरिकांच्या होत्या. मांजरा नदी या या ठिकाणाहून वाहते आणि या परिसरामध्ये मोठा पूर आला होता. मध्यरात्री दोनच्या दरम्यान पूर आला आणि यामुळे कुठं जावं अशी असा त्यांच्यापुढं प्रश्न होता. या ठिकाणी जवळपास अडुसष्ट वर्षात पहिल्यांदाच असा पूर या ठिकाणच्या नागरिकांनी पाहिलेला आहे आणि तात्काळ आता जे शासन आहे, सरकार आहे, यांनी तात्काळ मदत करावी, घरात काहीच राहिलं नाही अशा ज्या भावना आहेत, प्रतिक्रिया आहेत त्या इथल्या पूरग्रस्त भागातील नागरिकांनी दिल्या दिलेल्या आहेत. त्यामुळे आता सरकार नेमकं काय मदत करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. विनोद जिरे, Lokmat, पाटोदा.